जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर मस्त संध्याकाळची वेळ झाली आहे आणि संध्याकाळची वेळ चहा पाण्याची. तर आता चहा पाणी झाला, चहा वगैरे घेतला आणि आता तुम्ही बघा सगळीकडं वातावरण कसं झालेलं आहे. तर आज आम्हाला झालेला आहे पाऊस. तर बघा एकदम छान असं फ्रेश वातावरण तयार झालं आहे आणि थोडासा पाऊस झाला म्हणजे तरी भरपूर तरी 15 मिनटं पाऊस चालू होता आणि सगळीकडं एकदम गार गार वातावरण तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघा वातावरण पण आणि थोडंसं आहे आबळ, पूर्ण असं ढगं निघालेले आहेत आणि पाणी पण बरंच साचलेलं आहे अंगणामध्ये, कारण बऱ्यापैकी आज जरा पाऊस झाला. आणि शंभू पाण्यात खेळतो का? तर आमचा शंभूचं चाललेलं आहे पाण्यात खेळायचं काम, कारण पाऊस आल्यावर सगळ्यांनाच एकदमच भारी वाटतं. आणि आता सगळ्यांना घरात काढून दिलं, कारण पाऊस चालू होता ना तोपर्यंत सगळेजण पावसात भरपूर भिजत होते. तर मग आता गेले या घरामध्ये. तर तुम्ही बघा म्हणजे भरपूर ठिकाणी पाणी साचलेलं येतं. हा काय आणि म्हणजे अंगणामध्ये चांगलं निब्बर जागेवरून पाणी वाहिलं आणि जनावरांखाली थोडंसं थोडं थोडं आता राडा तर होणारच आहे. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे म्हणल्यावर मग जनावरांखाली चिडचिड होईन इकडं तिकडं, तर आता हे सुरूच होणार आहे. आणि मस्त असं फ्रेश वातावरण झालं आणि एकदम भारी वाटलं. आणि पाऊस कसाही असो, अवकाळी जरी आला किंवा समजा अचानक जरी आला, पण पाऊस तो पाऊस असतो, एकदम आनंद कारण देणारा म्हणजे कोणता बी जर ऋतू असेल तर पावसाळाच आहे, कारण पावसाळ्यात एकच नंबर म्हणजे वातावरण राहतं फ्रेश. अचानकच पाऊस येतो, इतकी मजा येते. आणि थोडंसं आम्ही ओलं पण झालेलो होतो, तर एकदम भारी वाटलं. आणि खूप दिवसांमध्ये 2 दिवस पाऊस जरा म्हणजे नव्हता, 2-3 दिवस झाले तेव्हा पाऊस आलेला होता, मध्ये 2 दिवस सुट्टी होती. आणि आज तर दुपारपर्यंत इतकं कडक ऊन पडलेलं होतं ना, तर आज 100% पाऊस येणार असं वाटलंच आणि आलेलाच आहे बघा. तर बऱ्यापैकी म्हणजे जनावरांखाली तिकडं भरपूर चिडचिड झाली. आणि आता वावरामध्ये कसं म्हणजे जे आपले ढेकळं म्हणजे नांगट केलेलं राहती, तर ते पण आता फुटायला मदत होईल, म्हणजे मग थोडासा बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. तर बघा झाडं पण किती मस्त असे फुललेले आहेत, कारण पाऊस जर म्हणला ना तर लगेच जे झाडं असते ते लगेच एकदम टवटवीत होते. बघा किती मस्त हिरवी हिरवी गार झाडं झाली आहेत आमची आपली. आणि इकडं तरी पण अजून पाठीमागून बरंच आभाळ आहे, असं वाटतंय की रात्री पण येऊ शकतो म्हणून पाऊस. तर बघू आता काय होतंय काय नाही. आणि आता झालं थोडे दिवस राहिलेले आहेत पावसाला सुरुवात व्हायला, तर जवळपास समजा 1 महिना बाकी आहे, पण तरी पण समजा आखाजी झाल्याच्या नंतर पाऊस सुरू होतोच म्हणा. आणि बघा, पाऊस झाल्याच्या नंतर आपला घास किती छान दिसतोय. हे बघा, किती छान झालेला आहे आपला घास पण. आणि भरपूर, आणि आताच पाणी दिलेलं होतं. इकडं जांभळीचं झाड, भरपूर मस्त असं सगळीकडं वातावरण झालंय. तुम्ही बघा, एकदम गार असं वातावरण आहे. तर चला, मस्त असा पावसाचा आनंद पण घेतला आणि आता जरा संध्याकाळची वेळ म्हणल्यावर स्वयंपाकाचीच आहे. आणि बघा, पूर्ण वट्टा वगैरे धुवून घेतला, कारण पूर्ण पाणी साचलेलं होतं, तर तो पण फ्रेश झालेला आहे आणि अंगणात पूर्ण ओलं झालेलं आहे. त्यामुळं आता काय पण निब्बर असल्यामुळं काही नाही, एकदम भारी वाटतंय. आणि थोडंसं गार वातावरण झालं तर एकदम भारी वाटलं. आणि पाऊस आता सुरुवात म्हणजे सगळीकडेच सुरुवात झालेली आहे, कारण आता काही काही ठिकाणी पडत होता, काही ठिकाणी 2 दिवसापूर्वी जरा बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. तर आज आम्हाला पण बऱ्यापैकी झाला. तर आता सुरुवात तर झालेली पावसाला. आणि सगळ्यात मेन पाऊस जर झाला ना, तर मग कसं थोडंसं उष्णता कमी होते आणि वातावरण एकदम गार होतं, तर ती पण एकदम भारी आहे. तर चला, मी आता स्वयंपाकालाच लागणार आहे आणि मला आज मस्त बनवायची आहे घासाची भाजी. तर माझी तीच तयारी चाललेली आहे, घासाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. तर चला, आमच्याकडं मस्त असा पाऊस झाला आणि आम्ही सगळ्या पावसाचा म्हणजे सगळ्यांनी आनंद पण घेतला, सगळ्या पोरांनी. सगळे भिजत होते मगाशी आणि आता सगळे गेलेत घरात. आणि तुम्हाला पण म्हणजे कुठं कुठं पाऊस झाला तर ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण मग कसं आता आपल्या इकडं ह्या भागात तर झालेलाच आहे, पण काही काही ठिकाणी नसन झाला. तर कोणा कोणाला पाऊस झाला बऱ्या पद्धतीनं म्हणजे बऱ्यापैकी, किंवा कोणाला नाही झाला, ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला, आता छोटासा ब्लॉग इथंच संपवते, कारण आता मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि जरा वारा जास्त आहे, त्यामुळे मी आतमध्येच बनवणार आहे. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि असाच मस्त पावसाचा आनंद घ्या आणि पावसाळा एन्जॉय करा.